त्यांच्या चपलाचा अपमान कमी केला.
तुझी चप्पल चप्पल काय ते?
याच्यात झाली माझी चप्पल, परत ह्या दारात माझी चप्पल येणार.
Hello friend, good morning, welcome to my new blog. तर आता 8:45 वाजले, मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो मस्तपैकी. आणि माझं पिल्लू पण उठलंय. आज काय ना ते जरा लेटच उठत, लेट झोपत आहे ना. आणि पाणी वगैरे आले पाठीमागं. पिल्लू बघ तुला काय खायला आणलंय बघ, एक दे एक द्या, हा घे
अयो.
यो खा.
म्हणजे पाहिलं बोल आणला.
आणि पिल्लूला बॉल पण आणलाय पप्पानी, मोठा बॉल.
हम्म. लय लांब.
नवीन तो आणला का? हा मम्मीने आणलाय, पप्पा मला वाटलं पप्पानीच आणलं.
जत्राहून वीस आहे.
मम्मी ना फिरायला गेलती, आपण जी ज्योत आणली का तिथून तिथं गेलती मम्मी. ते विसरलो त्याला, मला वाटलं कामाला गेली. मित्रांनो आपली झाडं पण किती भारी झाले यार, यांची छाटणी करायची म्हणजे कटिंग करायची आहे झाडांची, जरा व्यवस्थित शेप द्यायचा यांना. चला मित्रांनो नाश्ता वगैरे करू. नाश्त्याला मस्तपैकी फ्लावरची भाजी अँड काय आहे तांदूळची भाजी, त्याच्यानंतर चपाती.
तांदूळ.
ए बुट्ट इकडे. आणि इथं पाहिलं का राडा, एका हातात चपाती एका हातात खारीक, त्याच्यानंतर इथं बोर आणि त्याच्यानंतर गुढीशाव. याची लय मजा आहे. मम्मी चालू हिटर भरायचं काम. अरे हिटर मध्ये पाणी होतं ना पण गरम झालं, गार झालं, आता चालू करून दे मग आता.
अजून आमचे चार आंघोळ राहिले.
अजून आता 4 आंघोळ राहिल्या, फक्त माई झाली, बाकीची कोणचीच नाही झाली. मी एक नंबर केली आज, आज मला भारी वाटत, मी एक नंबर, माई एक नंबर आंघोळ झाली.
रोज नाही होती त्याचं काय.
हा रोज ते होती पण सगळ्यात लेट ह्या बाई हे करते, पिल्लूच्या सुद्धा लेट हीच करणार.
पिल्लूला आंघोळ घालून आहे तुम्हाला, म्हणून मी नाही करीत, कारण तेलकट होतं परत सगळं.
असं काय नाही, ती बसून आंघोळ करते.
मग कसं आहे?
मित्रांनो अजून भाऊचा काय मला फोन आला नाही पाणी भरायला मळ्यामध्ये. तुम्हाला माझ्या 1 तास राहिले ना, तुम्हाला फोन करणार आहे. बट मी आहे ना भीमाकडून कातर घेऊन आलो या बाई. आपण मस्त बाई कटिंग करूया झाडांची सगळी, इकून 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 जरा शेप देऊ त्याला.
अहो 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 थांबा,
काय थांबा काय आला मग खायला म्हणजे ही काय अशी सरळ घ्यायची नाही.
तसं नाही, खालून.
सगळं काय ना काटून झालंय मस्त पैकी, एकदम भारी शेप दिलाय, म्हणजे मला जसं आहे तसं दिलाय. इकडे कसं दिलाय बाई, तिकडले पण काटले आणि इकडले पण काटले. इकडले कसे दिसते बघा आता भारी दिसतंय ना, चौकन चौकन दिसते जरा, थोडंसं मध्यभागी जरा राहिलं उंच टेकाड मी हटकून ठेवलंय ते. या बाई गोल गोल दिसतंय ना मध्यभागी, हे असं गोल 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 करायचं असं. या इथे एक पाहिजे होतं असं गोल गोल. चला आता किती झालं काम झालंय, आता माळ्यात वगैरे. मी 12:30 वाजता आलोय. आता एक फटी भरली आणि दुसऱ्या फटीला पाणी सोडले, कारण त्याचं असं आहे की इतकी धावपळ चालू होती माझी, लय म्हणजे लय खतरनाक धावपळ चालू होती मित्रांनो. माझ्या एवढे पाय दुखायला आले तुम्हाला काय सांगायचे. मोटरीत गेलो चालू केली का इकडे पाणी येत नसं, मोटरीत गेलो चालू व्हायची मोटर, बट इकडे पाणीच येत नसं. बट मी आहे ना तिथं बघितलंच नाही यार, तिथं म्हणजे तिथं पाणी निघत आहे का नाही निघत आहे. आणि मी बटन दाबितोय, दूर निघायचं त्याच्यातून. मग ते असं होतंयच का म्हणून पाणी तर येत नाही, टाटर बर होतोय. आणि नंतर माझ्या आकड्याकडे लक्ष गेलं तर एक आकडा नाही गेला होता, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला मित्रांनो. एवढं पळ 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 पळावलंय तुम्हाला काय सांगायचं. आता चालू आहे एवढं पाणी वगैरे भरू आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. आपली मका बघितली का कशी झाली, माझ्या डोक्याच्या वर गेली डायरेक्ट, मी दिसत नाही याच्यात. आणि हा मित्रांनो इथं आहे ना काय पाय उठले काय माहिती यार, तुम्हाला दाखवतो मी पुढे. बट लय खतरनाक पाय यार, मला असं वाटत का हे तरसाचे किंवा वाघाचे पाय असं. हे पंजे पाहिले काय बाई, काय पाय बाई, इथं पण आहे, त्याच्यानंतर या बाई इथं पण आहे, या बाई इथं पण आहे. खतरनाक पंजे यार, वाघासारखे पंजे दिसू राहिले मला. हे मित्रांनो, 2 वाजले आणि सगळं वावरातलं पाणी भरून झाले. पाणी भरून बराच वेळ झालता, 20-25 मिनिटं आधीच झालतं. मग मी डबल गराळा दिला याला, म्हणजे आमच्या भाषेत गराळा म्हणते, परत पाणी भरण्याला गराळा म्हणते. बट फक्त 2 फाट्या राहिल्या होत्या यार गराळा द्यायच्या. बट आता जाऊ द्या, लाईटच गेली आता. मित्रांनो, मला आहे ना वरतीला माकाला विराच्या गोण्या टाकायच्या ना, त्याच्यामुळे मग मला गोण्या आणायला जावं लागणार आहे बहुतेक साकूरला. काय होते काय नाही, घरी गेल्यानंतर बघू. खोरं घ्यावं लागणार यार त्यांचं. आपलं खोरं आहे ना इथंच होतं इथं, मला माहित नव्हतं ना, मी भाऊन त्यांचं खोरं आणलं होतं. या इथं ठेवलं होतं खोरं आपलं. चप्पल घालू यार, हातपाय धुवायचे राहिले यार. ते तिकडे धुऊ हातपाय. हातपाय तोंड वगैरे धुतले, बट म्हणलं विहिरीकडून जाऊन यावा. विहिरीवर पोहोचलोय. काय पळालं रे, काहीतरी पळालं, काहीतरी पळालं. काय आहे काय ना तेव्हा तिथं तिथं वळवळ ते आहे का, तेव्हा तिथं काहीतरी आहे. हा गेलं गेलं वर, काहीतरी आहे यार. विहिरीत पाणी भरपूर यार, या काय अडचण नाही पाण्याची. चला आता घरी जाऊ आता. मित्रांनो, शेताच्या कामाचा किती पण विचार केला ना, संपले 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 संपले, बट संपतच नाही यार. आता परत मला 2 काम आठवले. मी आता एवढं पाणी भरलं का तिथं तिथं कॉक बंद करावं लागेल, तरच वर पाणी जाईना. वरती एक आहे ना बंदचा कॉक बसेल, म्हणजे खराब कॉक आहे तो, बंद कॉक आहे. वरती पाणी नाही निघावं म्हणून तो बसावला डायरेक्ट ठोकून दिलाय. आता तो जाऊन काढावा लागेल पहिला आणि तिथं पुढचा पाईप जोडून द्यावा लागेल. मी जसं आलो नाही तसे आपले दोन उन्हामध्येच यार. आधी तिकडे होती, आता ह्या इथे मेरी जान येऊ. इथं वाले आता काढून पाईप जोडून द्यावा लागेल, म्हणजे मग वरती पाणी जाईल डायरेक्ट. यार हे पाईप पण फुटलं यार, काढून घेऊन याला. ओके यो पाईप ओके झालं. दगड बिगड ठेवून दिला आता. आता डायरेक्ट वरती पाणी जाईन वरतील्या वावरात. अबे बोरीला बोर आहे बरं का, हे इथं पडेल आहे का, आणि लय भारी गोड बोर आहे. वा, थोडेसे आंबट आहे बट लय भारी. डायरेक्ट हाताने तोडून खायचे, असं तोडायचं. ए बाय पडलं, कुठे गेलं? दुसरं सापडलं, ते नाही सापडलं. तोडायचं खायचं. भारी आहे मित्रांनो. ते वासरू कोणचं यार पाहून येऊ यार. अशी बांधित ना फार माणसं, काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला. हे बा आता हे बोराचे बैल बा या बा इथं बांधले आणि इथं आपली मका आता सुटला का डायरेक्ट मकाच येणार. आता तिकडं कोणचं आहे, तिकडं मंगूचंही वाटतं. हे वासरू बांधले त्यांनी वाटतं. बांधले काय रे, बांधले का का नाही बांधले? बांधले ना तुला, बघू दे मला. कुठे ठोकेले, कुठे ठोकेले. काय नाही काय नाही सर, काय खाय खाय, फक्त मका नको खाऊ एवढं कर बरं का. Okay bye. शेतीमध्ये काही करायचं असलं ना, शेती सोपी नाही, सारखंच माणूस उभं राहते. कामं संपतात असं वाटत, बट कामं संपतीच नाही. काही ना काही काही ना काही चालूच राहते. चला घरी. मित्रांनो, आपल्या गाडीला पण काहीतरी झालं यार, चालूच नाही होत यार. किक मारावं लागते, सेल्व चालूच नाही होत राहिली. हे बघा आहे का, बॅटरी उतरली का काय झाली काय ना. घरी पोहोचलोय आणि बोरे आहे तिथं. मी म्हणलं कुठेतरी दुसरी का असं. ए येऊ नको, तावडं पाहिजे लगेच आले. चलो धर, पकडो पकडो बॉट. ए चप्पल, ही चप्पल दे ना तिकडे टाकून.
ए अरे नवी.
चप्पल आहे. वेडा आहे का काय?
नवी चप्पल माझी. <laughs> धर, चल धर बोट पकड. हा उठा उठा उठा.
पाहिलं का, पाहिलं का कसा करतोय?
अरे बाबा अयो, इकडे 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 इकडे, माग चल माग चल, चला चला. अरे अरे, एक टंगडं वर आणि एक टंगडं खाली.
ते पाणी वाचलेलं वेगळं, यांनी फेकून दिलंय.
बसा इथं बसा.
त्यांच्या चपलाचा अपमान कमी केला.
तुझी चप्पल चप्पल काय रे?
ते झाली माझी चप्पल, परत ह्या दारात माझी चप्पल येणार नाही, फाटकी चप्पल घालून येणार.
मग इकडं कुठं तुझ्या दारात हे चप्पल ठेवली तू?
ह्या इथं कुठं इथं होती.
अहो ते सांगत होते बहिणी, मी नवीन चप्पल घेतली असं.
मग कुठं इथं? <laughs> याला तर लय हसू येतं बाबा. चला जेवण करू मस्त पैकी. सकाळचंच भाजी आणि चपाती आहे त्याच्यानंतर.
सकाळीच भाजी म्हणजे
आणि हे काय काय माहिती हे काय केले एवढी मिरचीदार मिरचीदार चटकदार. काय काय चिवडा पण आणला यार ना, बनवून दे ना बनवून. पर लय भारी बनवते बघ चिवडा, एकच नंबर.
नाही बरे भाऊ एक नंबर, बरे भाऊ तर यायला विशेष नाही,
नाही हा बोरात एकच नंबर बनवतो बरं का सगळ्यांपेक्षा.
कसे राहत, कसे राहत
हा बोराला एकच नंबर. आणि त्याच्यापेक्षा परी, त्याच्यापेक्षा परीचा नादच नाही करत डायरेक्ट.
पण ते करायच नाही. नाही हो, नाही बरे
हा
गेला तो आता.
भाऊचा नाद नाही करायचा.
नाही नाही, मला बोरायचं नाही आवडत, मला परी एकच नंबर.
नाही, मला बरे भाऊ
जेवण झालंय मित्रांनो मस्त पैकी. चला साखरला जाऊन येऊ, हिराच्या गोण्या घेऊन येऊ.
पण तुम्ही भरायला काल नाही तर निस्कार वडे बिडे चारायचा ताण.
हा वरे बेडे नाही चालणार भाऊ, आपण गोण्या घ्यायच्या मागे घ्यायच्या. मी जेवलोय कासाठी एवढं? हा येऊ नको, जा जा, काय करत नाही जा.
जाऊ दे, व्याग झालं, व्याग व्याग.
फायनली मित्रांनो साखरमध्ये पोहोचलोय. हवे दुकाने गोण्याचं तर गोण्या वगैरे घेतले, गोण्या वगैरे बांधल्या वगैरे. अँड आता निघलो यार. गेलो म्हणजे बरोबर नाही तर अवघडच व्हायला बसलं यार. याचं पेट्रोल पंपावर पोहोचले, पेट्रोल टाकून घेऊ यार. बरेच दिवस झाले पेट्रोल नाही टाकले, म्हटलं गर्दी यार. मित्रांनो 6:30 वाजले, मी मळ्यापाशी तर पोहोचलोय. बट विषय असा आहे का सकाळचा मारावा युरिया का आता मारावा काय कळा नाही यार मला. कारण आता मारायला काही दिसणार नाही यार. 6:30 वाजले डायरेक्ट. आता पोराच्या इथं पोहोचलोय, इथंच ठेवू आता या गोण्या दोन, मग सकाळच्या मारता येईल. याचा भरोसा नाही भाऊ, इथं लक्ष ठेवावं लागेल मला, CCTV लावावं लागेल. पोराने पाहिलं का हेडफोन घेऊन आलं येऊ, परीचं हेडफोन आणले आहे का?
देऊन आलो बा मी, एक एक देऊन आलो.
हा घरी पोहोचलोय मस्तपैकी सुखरूप. पिल्लू पाहिलं का माझं? का करत रे? <laughs> का चालत एकदम बुकतो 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 बुक का चालत रे? का खातो रे? का खातो ते? मित्रांनो फ्रेश झालो मस्तपैकी. मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्तपैकी. जेवण वगैरे तुम्हाला काय दाखवलं नाही, बट जेवण वगैरे झाले. मम्मी पप्पा ते जेवण करू राहिले, परी जेवण करू राहिली आणि पिल्लू पण जेवण करू राहिली. कारण मला कामावर जायचं त्याच्यामुळे मला लवकर आवरले मी जेवण. आणि करडीची भाजी खाली मस्तपैकी, बोंबील वगैरे टाकून त्याच्यात लय भारी लागायची. तुम्ही पण ट्राय करा एक दिवस. तर चला आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू. पिल्लू आलं बा पाठी मागून, माझा आवाज ऐकून आली पाहिजे ती. तर चला आता आपला ब्लॉग इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला माहिती आहे का मी आहे ना गाडी आली पाठी मागून यार, मला लाज वाटत यार अशी गाडी वगैरे आली. <laughs> गेली आता गाडी, परत चालू केलं मी आता व्हिडिओ.